जे मी त्या काळात नाही केलं ते आज कशाकरता करेन? आणि म्हणून हे अत्यंत माझ्या मनाला लागलेला जर कुठला विषय असेल, असला नौटंकीपणा आणि असला नाटकीपणा मी कधी केला नाही. आता माझ्या आयुष्यातली किती वर्षे राहिली राजकीय, किती राहिली? आणखीन एक मुद्दा जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो माझ्या मनाला क्लेश देणार आहे, गेल्या 43 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही. जे असेल ते सत्य, जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं. आणि म्हणून हे जे मी विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याकरता म्हणून हे सगळं करतोय, ह्या जो मी काही दबाव पक्षावर आणायचा प्रयत्न करतोय, मी कोणाकडे तरी जाणार वगैरे अशा पद्धतीचं वातावरण तयार करतोय, माझ्या आयुष्यामध्ये असली नौटंकी मी कधी केली नाही. असला नौटंकीपणा आणि असला नाटकीपणा मी कधी केला नाही. आता माझ्या आयुष्यातली किती वर्षे राहिली राजकीय, किती राहिली? जे मी त्या काळात नाही केलं ते आज कशाकरता करेन? आणि म्हणून हे अत्यंत माझ्या मनाला लागलेला जर कुठला विषय असेल तर मी हे पद मिळवण्याकरता करतो. काही जणांनी तर असंही दाखवलं की पक्ष फुटल्यानंतर त्यांनी अशाच पद्धतीची स्टंटबाजी केली आणि त्या ठिकाणी ते काय ते गटनेते पद पदरात पाडून घेतलं. अरे, जो माणूस 43 वर्षामध्ये अनेक पदं उपभोगली, पूर्ण क्षमतेने काम करण्याची संधी नाही मिळाली, ही वस्तुस्थिती आहे. पण अशा कुठल्या तरी पदाकरता मी करणं आणि माझ्या सगळ्या तत्वप्रणालीला मी काळिंबा लावणं, माझ्या तत्वप्रणालीला मीच गालबोट लावणं हे मी कधीही केलं नाही आणि करणार नाही. मी स्पष्ट भूमिका घेणारा माणूस आहे. जी भूमिका घेईन ती स्पष्ट घेईन, जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली. त्या एक माझ्यामध्ये काही राजकीय दोष आहेत हे मी अनेक वेळा कबूल केले. जे राजकारणामध्ये ते दोष असावेत की नसावेत यावर चर्चा होऊ शकते. पहिली गोष्ट, मी खोटं बोलत नाही. मला समोरचा माणूस खोटं बोललं की प्रचंड चीड येते, पण आता मी तो विषय बाजूला सारलाय, तो तिकडे काय बोलायचं तर बोलू देत, पण मी कधी खोटं बोलत नाही. दिलेली वेळ आणि दिलेला शब्द प्राण गेला तरी खाली पडू द्यायचा नाही, हे मी कधी करत नाही. आणि तिसरी गोष्ट, कोणाला बरं वाटेल त्याच्या भलावणीकरता, त्याचं लांगुल चालन करण्याकरता, त्याला खुश करण्याकरता मी बोलत नाही. खरं काय हे बोलण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे, ती नैतिकता माझ्यामध्ये आहे. आणि म्हणून मी नियतीवर विश्वास कालही ठेवला होता, आजही ठेवतोय आणि उद्याही असेल. म्हणून कोणाला बरं वाटावं याकरता मी बोलत नाही, तर खरं काय आहे हे मी बोलत असतो. हा माझा राजकारणातला दोष आहे हे मला माहिती आहे, हे मी मान्य करतो. पण मी मगाशीच सांगितलं की आता 43 वर्षाची राजकीय कारकीर्द माझी झाली, उत्तरार्धाच्या कारकिर्दीला मी लागलेला कार्यकर्ता आहे.
काय ओके, ठीक आहे.
काहीतरी ह्या अडचणीच्या काळामध्ये आपल्या हातून चांगलं घडावं याकरता म्हणून माझी तळमळ आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
थांब रे जरा. तुला सेंड करून ठेवू हा.
आणि म्हणून आजपर्यंत जे जगलो ते चांगलं की वाईट ह्याचा हिशेब करत असण्यापेक्षा त्यातून फायदा झाला की नुकसान झालं याचा विचार न करता आयुष्यामध्ये 43 वर्षे ज्या तत्वानं जगलो, ज्या विचारानं जगलो आणि ज्या माझ्या वेड्यावाकड्या कार्यपद्धतीनं जगलो त्याच कार्यपद्धतीनं मी जगणार आहे. हे 3-4 प्रमुख खुलासे करण्याकरता म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.